आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत आमची मी दिवसापासून बोलतोय आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब बोलतायत आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलत अजितदा आम्ही सगळे सरकारच हे मराठा आरक्षण आरक्षणासाठी सकारात्मक आहे तर त्याच्यामध्ये आज नाही तो उद्या तो निर्णय होणारच होता आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की आम्ही मराठा आरक्षण देणार आणि त्या पद्धतीने आम्ही आहोत त्याच्यामध्ये काय दोन विचार आहेत आता त्याच्या फक्त तारखा बाहेर येत आहेत तारखा आल्यानंतर लोकांना आमच्या शब्दांवर विश्वास पडेल अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपवर टीका केली की चारशो फारच लांब राहिलं चाळीसी पण ओलांडता हो येणार नाही म्हणून मी सर्व पक्ष ओढण्याचा प्रयत्न करू आता त्याला उद्धव ठाकरेला म्हणणं आहे दोन हजार चोवीसला ओलांडून बघ आम्ही चारशे फार ओलांडणार आहे तू दोन हजार चोवीसच्या नंतर मातोश्रीमध्ये राहतोस कि ना आम्ही पाहतो ते जेल मध्ये अशी खरी फोडत आमच्याबद्दल चिंता करण्याबद्दल स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलाबद्दल थोडी चिंता कर याची गरज आहे आता अशोक चव्हाणच्या फुटीनंतर आणखी सहा ते सात मोठी नावं आहेत सर काँग्रेस मधले यानंतर महाविकास आघाडीचं काय का होईल असं तुम्हाला वाटतं तेव्हाच सांगितलं महाविकास आघाडीची भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली झालेली आहे तू संजय राजाराम राऊत सारखा चपटा पायाचा तिथे तिथे जाणार ना अशीच वाट लावणार मी काही दिवसा अगोदर ट्विट केलेलं के होतं के की पहिलं उद्धव ठाकरेचं घर संपवलं नंतर पवार साहेबांचं घर संपवलं उरलं काँग्रेस आणि बरोबर त्यांनी दिलेल्या पगारानुसार काम केलेलं आहे पण ते आता म्हणतात की तुमच्या दाढीची जी काडी आहे म्हणजे तुमची दाढी दिल्लीच्या हातात आहे लंका पेटवून देऊ आम्ही कारण त्यांचा कॉन्फिडन्स बघतो नावीचा धंदा कधी सुरू केला हे मला माहित नाही अजूनपर्यंत मला वाटलं होतं तो सिलोरोगच्या चपराशी आहे आता नावीचा धंदा उघडला असेल तर मला ऍड्रेस सांग अशी परिस्थिती माणसं नाही आहेत का नेते मंडळी नाहीये त्यांच्या मागे जनाधार नाहीये का सगळ्यात गोष्टी तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून तुम का पाहता हा मला जर प्रश्न आहे चांगली माणसं अगर कुठल्या पक्षामध्ये जात असतील चांगले रिपोर्टर अगर कुठल्या मध्ये जात असतील तर त्याचं स्वागत केलं ऐका तो निखिल वाघडे लक्षात घ्या निखिल वागडे हा पत्रकार मुळात नाहीये तुम्ही त्याला पत्रकार म्हणून स्वतःच्या वर अपमान करून घेऊ नका तू एक विकृती आहे ती अहो त्या निखिल वागलेल्या आयबीएन लोकमत मध्ये असताना एका महिलांनी तीन कानफडेत मारलेली कारण त्यांनी त्याच्यावर गैरवर्तन केलेलं अशा माणसाला तुम्ही पत्रकार म्हणणार का म्हणून अशा माणसाला पत्रकार म्हणून तुम्ही उगाच पत्रकारांचा अपमान करू नका ती एक विकृती आहे आणि माझा असं म्हण पूर्ण होऊन देत ते, ते, ते माझं म्हणणं तो फार स्वस्तात गेला असं समजलं ना आमच्या पुन्हा भाजपचं खरं म्हंटल तर थोडं थोडं काम थोडं अपूर्ण राहिलेलं आहे थोडं पूर्ण कधीतरी काम करावं नाही तर मला इथे बोलून घ्यावं सर तुमचे तुमचे जे कार्यकर्ते अटक केली आणि गुन्हा दाखल केला कायद्याचं राज्य आहे नाही अटक केली असती तर मग तुम्ही उलट बोंबलला असता बघा हे कसं कर... सत्ताधाऱ्यांना अटक केलं अटक केले तरी त्रास नाही अटक केले तरी त्रास कधीतरी ठरवा भाजप शहराध्यक्षांवर टांकी तलवार आहे असं बोललं जाते राजीनामा सेंट्रल कडून मागितला आमचा माणूस इकडच्या उघडत चर्चा करून आमची पत्रकार आणि कार्यक्रम काय सेंट्रल ऑफिस आहे फोन करा तुम्हाला सांगा सर चोखोय प्रकारे पक्ष जो निर्णय भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत राणे कुटुंबेपीत आल्याचं भरपूर दिलेलं आहे राज्यसभा दिली आहे मला आमदारकी दिली आहे राणे साहेबांना केंद्रीय मंत्री पद दिलेलं आहे भावाला प्रदेश भाजपने घेतलेला आहे आम्हाला भरभरून दिलेला आहे पक्षाचे सगळे अधिकार आमच्याबद्दल निर्णय घेण्याचे म्हणून योग्य जो निर्णय घेतले आम्हाला मान्य सर फोटोचं राजकारण दिवसापासून माझा असं म्हणतो त्यानंतर एकनाथ शिंदे सोबतच्या फोटो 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 ते लोकांचे फोटो तर आदित्य ठाकरे बरोबर पण आहे त्याच गुंडांचे फोटो उद्धव ठाकरेंबरोबर पण आहे त्या अगोदरच्या नंतरचे फोटो तुम्ही बघितले नाही आणि राऊतांना एवढं फोटो दाखवण्याची शौक आहे ना माझ्याकडे पण अल्बम बाकी आहे तू दाखवलं तर विचार की बायको घरातली चप्पल मारेल त्याला एवढं काय मोठं नेते साधा आपला कार्यकर्ता आहे सर मोठे मोठे प्रश्न तुम्ही मला विचारांनी काहीतरी बोलले असतील तीन दिवस झालेले दौऱ्यावर आहे भेटवर विचारतो पहिला कोण तुम्हाला काँग्रेस की भाजपने राज्यसभा दिली अशोक चव्हाणांच्या बाबतीत देखील चालू आहे की त्यांना शकतात निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांना संधी मिळते असं वाटत <laughs> भारतीय जनता पक्ष जो मला एवढा कळलेला आहे प्रत्येकाला मान सन्मान देणारा पक्ष आहे असंख्य जुने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पण जबाबदाऱ्या भेटलेल्या आहे खासदार की आमदार की भेटलेला आहे जे आमच्या केंद्रीय नेतृत्वाला योग्य वाटेल त्या व्यक्तीला तशी जबाबदारी देणार तुम्ही आमच्या नवीन करू नका आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा